घरात एक मांजर होती. घराची बाई झोपेल होती. दूधवाला आला, मांजरीन दूध घेतलं, दूध ठेवायला गेली. तिला एक उंदीर सापडला. मग ती त्या उंदराला पकडायला गेली. मग तिचं दुधाचं पातेलं खाली पडून गेलं. आणि तिला उंदीर पण नाही भेटला खायला आणि दूध पण नाही भेटलं प्यायला. एक घर होतं, मग दूधवाला आला आणि त्या घरातली बाई झोपेल होती. मग मांजरनेच घेतलं मग दूध. मग ती ठेवायला गेली, मग उंदीर दिसला. मग ती उंदीरच्या मागं मांजर पळायला गेली, दूध सांडून गेलं आणि उंदीर पण पळून गेला. एका घरात एक मांजर राहत होती. ती मालकीण दूधवाला आला, ती दूध घ्यायला गेली. तिला उंदीर दिसला, तर ती उंदीरला पकडायला ती दूध पण सांडलं आणि उंदीर पण पळून गेला. एक घर होतं, तर घराची मालक झोपेल होते. तर एक दिवस दूधवाला आला, तर मांजरीनंच घेतलं दूध. तर घरात गेली ती दूध ठेवायला, तर तिला उंदीर दिसला. तर मग तिनं काय केलं, उंदीर पकडायला गेली, दूध बी सांडून गेलं. एक घर होतं, एका घरात मांजर होती. दूधवाला आला, ती बाई झोपेल होती. तिनं दूध घेतलं, दूध ठेवायला चालली. मग उंदीर आला, तिच्यावर तिची नजर पडली. ती पाहायला लागली, ते मग दूध सांडून सांगितलं आणि उंदीर बी पळाला आणि दूध बी मिळालं. एका घरात एक मांजर होती. मालकीण झोपेल होती. आज दूधवाला आला, आज तिनं दूधच घेतलं. मग नाही का ती घरात जाता जाता तिला उंदीर दिसला. मग नाही का तिनं दूध तिच्या हातातलं दूध सांडलं. तिला दूध बी नाही भेटलं, उंदीर बी नाही भेटला. एका घरात एक मांजर होती. दूधवाला ना येत होता.
एक बाई झोपेल होती, झोपेल होती तर मग ना मांजर आणि तर मग दूध घेतलं तर मग न्यायला जात होती. तिथे एक उंदीर भेटला, तर उंदीर भेटला तर मग ना उंदीर संग जायला लागली. मग उंदीर बी नाही मेला ना, दूध बी नाही मेला. एका घरात एक मांजर राहत होती. घराची मालकीण झोपेल होती. एक दिवस दूधवाला आला, दूध घ्यायला गेली मांजर. मग मांजर आत जायला लागली. एक उंदीर भेटला, तिला पकडायला गेली आणि मग उंदीर बी नाही भेटला, दूध बी सांडून गेलं, उंदीर बी नाही भेटला. एका घरात मांजर होती. तिला दूधवाला आला, तिनं दूध घेतलं, ती ठेवायला गेली, तिला उंदीर दिसलं, उंदीर पळून गेला, तिला दूध सांडून गेलं, ते उंदीर बी नाही भेटलं आणि दूध बी नाही भेटलं. एका घरात एक मांजर होती. मालकीण झोपली होती. एका दिवशी दूधवाला आला, मांजरनं दूध घेतला. ती घरात जाता जाता उंदीर भेटला. उंदीर पकडायला गेली तर दूधच सांडला, उंदीर बी नाही भेटला, दूध बी नाही भेटलं. एका घरात मांजर होती. दूधवाला आला, मांजर दूध घेतलं, दूध सांडून गेलं. तिला उंदीर बी नाही भेटला खायला आणि तिला दूध बी नाही भेटलं. एका घरात एक मांजर होती. दूधवाला आला, मांजर दूध घ्यायला लागली. दूध घेऊन घरात गेली, तेव्हा उंदीर दिसला तिला. उंदीर दिसला, ती उंदीर पकडायला गेली. दूध पण सांडून गेला, दूध उंदीर पण नाही भेटला खायला.